नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोज म्हणते अद्वैत अवॉर्ड घे, तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो हो मी घेतो. त्यानंतर आता अवॉर्ड घेण्याच्या आधी तो माईकवर बोलू लागतो आणि तो सांगू लागतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ती स्त्री म्हणजे माझी बायको आहे, कला खरे चांदेकर. हे म्हटल्यावर मात्र आता सरोजच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तेव्हा मात्र सगळेजण मागे वळून बघतात तर कला तिथे आलेली असते. ती स्टेजवर येईपर्यंत मात्र आता अद्वैत सांगू लागतो की आता इथे येईपर्यंत सुद्धा आमच्यावर मोठा हल्ला झाला, त्यातून सुद्धा तिनेच मला बाहेर काढलं आणि हे स्वामीनाथनचं प्रोजेक्टबद्दल जो काही मला अवॉर्ड भेटला आहे त्यामध्ये सुद्धा सर्वस्वी ती माझ्या पाठीशी उभी होती म्हणून मी सगळं करू शकलो. आणि हे कौतुक ऐकून मात्र आता सरोजचा प्रचंड संताप होतो. इकडे रोहिणीला मात्र फारच आनंद होत असतो. त्यानंतर आता स्टेजवर येण्यासाठी कला तयार नसते, परंतु अद्वैत मात्र तिला स्टेजवर घेऊन येतो आणि त्यानंतर मात्र तो अवॉर्ड दोघेही जण मिळून घेतात. इकडे मात्र आता दोघांनी अवॉर्ड घेतल्यामुळे घरातील सगळेजण खूपच खुश असतात. त्यानंतर मात्र आता घरी आल्यावर रॉकेटला अद्वैत विचारतो की मला कलाला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे, तिला काय आवडतं? तेव्हा मात्र तो सांगू लागतो की खरेंच्या वाड्यामध्ये आम्ही असताना हुरडा पार्टी करायचो. तेव्हा मात्र अद्वैत आता तिच्यासाठी तेच प्लॅन करायचं ठरवतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र घरामध्ये हुरडा पार्टीची तयारी करतो आणि ते बघून मात्र आता घरातील सगळेजण खूपच खुश होतात आणि आबाई म्हणतात की आपल्याकडे अशी पार्टी कधीच झालेली नाही. तेव्हा मात्र अद्वैत सांगू लागतो की खरेंच्या घरी अशी नेहमी होती, मी म्हटलं आपल्या घरीही करून बघावं. तेव्हा नेहमीसारखा आता सरोजला पुन्हा राग येतो, परंतु आता त्याचा काही उपयोग होत नसतो. इकडे मात्र आबा म्हणतात की काय रे राहुल, अद्वैतवर कोणी हल्ला केला त्याचा पत्ता तू लावणार होता ना, त्याचं काय झालं, तुला एवढा घाम का येतो आहे राहुल? असे अनेक प्रश्न राहुलला विचारल्यामुळे आता सगळ्यांचा संशय मात्र राहुल आणि रोहिणीकडे जात असतो आणि आता नक्की यामागे राहुल रोहिणी आहे का हा विचार मात्र सगळेजण करू लागतात. दुसरीकडे मात्र आता एका एम्प्लॉईचा ऑफिसमधनं अद्वैतला फोन येतो की सर आपल्या ऑफिसमध्ये खूप उंदीर मेले आहे. तर तेव्हा अद्वैत म्हणतो मग पुढे काय? तर तेव्हा आता तो म्हणतो म्हणजे त्यांच्या आजूबाजूला केकचे फार तुकडे सापडले आणि त्यावरनं अद्वैत आणि कलाच्या लक्षात येतं केक हा विषारी होता. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.